जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, कूटनीती कपटनीती वापरून जरांगे पाटलाला फसवण्याचा डाव मुख्यमंत्र्याचा त्यांच्यावरच उलटला का? विषय समजून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा. सांगण्याचं तात्पर्य, जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी आंदोलनं केली, नंतर विधानसभा निवडणुका झाल्या आणि काही भाजप धार्जिण्या किंवा फडणवीस धार्जिण्या यूट्यूबर्सनी, मीडियानी जरांगे पाटील संपले, जरांगेची हवा संपली, जरांगे फॅक्टर संपला अशी चर्चा, असा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला. पण त्यामध्ये संतोष देशमुखांच्या खुनानंतर विचित्र बातम्या मनोज जरांगेविषयी पेरल्या गेल्या. पण नमतील ते मनोज जरांगे कसले? त्यानंतर आंतरवालीमध्ये उपोषण झालं. त्या उपोषणावेळी मनोज जरांगेवर बोटं ठेवल्या गेली. नंतर मुख्यमंत्र्यांचे दूत म्हणून सुरेश अण्णा धस वाटाघाटीसाठी आले आणि त्यांना आश्वासन दिलं की तुमच्या मागण्या आम्ही दोन तीन महिन्यात पूर्ण करू. पण त्यातली एकही मागणी मान्य केली नाही. ज्या आंतरवालीमध्ये अमानुष लाठीचार्ज, गोळीबार झाला, त्याच्यावरच्या साध्या केसेससुद्धा मागे घेतल्या नाही. बाकीच्या मागण्यांचं दूरच राहिल्या. त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटलांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या रांगा दहा दहा किलोमीटरपर्यंत लागल्या. त्यावेळेस त्यांनी आश्वस्त केलं मुख्यमंत्र्याला, सरकारला शहाणपणानं विनंती केली की आमच्या मागण्या सव्वीस ऑगस्टपर्यंत मान्य करा, अन्यथा आंतरवालीमधून मी आणि माझा मराठा समाज सत्तावीस ऑगस्टला मुंबईकडे निघतोय आणि एकोणतीस ऑगस्टला आमरण उपोषण होणार आहे. पण इथंही फडणवीसांनी हलक्यात घेतलं. त्यांना वाटलं आत्तापर्यंत माझ्यावर कोणीच काही करू शकलं नाही, माझा गृहमंत्रीपदाचा राजीनामासुद्धा मी दिला नाही आणि मी या दोन वर्षाच्या उपोषणामध्ये मनोज जरांगेला एक भेटही दिली नाही, तेव्हा आता कोण येणार? आणि ज्यावेळेस मनोज जरांगे मुंबईमध्ये येतील तेव्हा मुंबईतलाच मराठा समाज रस्त्यावर उतरेल आणि यांना विरोध करेल, चले जावचा नारा देईल. पण घडलं वेगळंच. यांनी मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये पोहोचल्याच्या नंतर पोहोचायच्या आदल्या दिवशी कोर्टामध्ये एक कायदा पास केला की आझाद मैदानावर आंदोलन करता येणार नाही. त्याच्यामध्ये पंधरा वीस कलमं लावली. पाच हजाराची लिमिट, खाद्यपदार्थ शिजवता येणार नाहीत, टेंट उभारता येणार नाहीत, सगळं करून पाहिलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हॉटेल्स बंद केले. त्याच दिवशी कुणाला अन्न मिळू नये, पाणी मिळू नये, सरकारी शौचालये उपलब्ध करून दिली नाहीत, जे उपलब्ध होते त्याला कुलपं लावली. एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्या ठिकाणची लाईटसुद्धा बंद केली, जेणेकरून मराठा समाजाची आंदोलनकर्त्यांची हेळसांड होईल आणि हा समाज तितरवितर होईल. त्यानंतर प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील, आशिष शेलार असतील, छोटा राणे असेल, जाड चष्म्याचा सदावर्ते असेल, कुत्र्यासारखा भुकणारा हाके असेल, अशी अनेक भाडोत्री मंडळी आणि भाडोत्री मीडिया कामाला लावली. एवढं आंदोलन गेलं पण एकाही मीडियानं किंवा पोलीस अधिकाऱ्यानं या आंदोलनाचा आकडा जाहीर केला नाही. जर आकडा जाहीर करावा तर याची नोंद इंटरनॅशनल किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर जाईल, कारण मुंबईच्या बातम्या ह्या आंतरराष्ट्रीय लेवलवर गाजतात. आणि जर मग दोन कोटी मराठे म मुंबईत दाखल झाले तेव्हा मुख्यमंत्र्याची निष्क्रियता दिसेल. म्हणून विकत घेतलेली मीडिया, यांचे सांघिक यूट्यूबर यांनी याबाबत खुलासा केला नाही. पोलीस प्रशासनानंसुद्धा यांचा आकडा जाहीर केला नाही. पण मराठे दोन कोटीच्या घरात मुंबईमध्ये आले हे जर सिद्ध करायचं असेल तर तीस तीस किलोमीटर, चाळीस चाळीस किलोमीटरवर पार्किंग का करावी लागली? यांना हे आंदोलन तितरबितर करायचं होतं. आंदोलकांना पाणी मिळू द्यायचं नव्हतं. आंदोलकांना शौचालयाला जायची अडचण करायची होती. आंदोलकांना पावसाचा सामना करायला लागायचा होता. एवढ्यावरच फडणवीस थांबले नाहीत. फडणवीसांची एक कूटनीती होती की आपण जसं आत्तापर्यंत दोन वर्षे चर्चेला गेलो नाहीत, महाराष्ट्रातल्या मातब्बर नेत्यांनी मनोज जरांगेची भेट घेतली. मागच्या वेळेस वाशीत आलेलं आंदोलन एकनाथ शिंदेंनी गोड बोलून का होईना परत केलं, पण ते अल्पकालीन मुख्यमंत्री होते. जर पुण्यांदा ते मुख्यमंत्री विराजमान झाले असते तर निश्चित यावर तोडगा निघाला असता. आणि मनोज जरांगे पाटलांचा आजही आरोप आहे की एकनाथ शिंदे साहेब आरक्षण देण्याच्या बाजूने होते, त्यांच्या काळात जी कामं झाली ती उल्लेखनीय झाली, प्रशंसनीय झाली. शिंदे समितीचंही कामकाज चांगलं आहे, पण फडणवीसांनी काम करू दिलं नाही आणि तो आरोप आज सत्य झाला.
फडणवीसांनी ह्या ज्या कूटनीती वापरल्या याचा संदेश मनोज जरांगे पाटलाचे सोशल मीडिया असेल, आमच्यासारखे छोटे छोटे यूट्यूबर असतील, यांनी सत्य परिस्थिती महाराष्ट्रासमोर मांडली आणि महाराष्ट्रातील जनतेचा रोख फडणवीसाच्या विरोधात उभा राहिला. म्हणूनच महाराष्ट्रातील घराघरातील माणूस मुंबईकडे पोचतोय. तरीसुद्धा हे आंदोलन कायद्यामध्ये बसत नाही किंवा हे कायद्यामध्ये हे होत नाही असं दाखवण्याचा फडणवीस प्रयत्न करतात. आज फडणवीस टी व्ही चॅनलच्या गणपती दर्शन घ्यायला, आरती करायला जातात, कारण टी व्ही चॅनल्सनी सत्य बाजू मांडू नये, त्यांनी मनोज जरांगेच्या विरोधी बातम्या लावाव्यात, ही त्यांची कूटनीती. पण फडणवीस साहेब, तुम्ही कितीही कपट करा, शेवटी विजय सत्याचा असतो, तुम्हाला झुकावंच लागेल. आज मनोज जरांगे पाटलाच्या स्टेजवर कित्येक खासदार, आमदार, विशेष करून दलित समाजाचे, विशेष करून मुस्लिम समाजाचे, वंजारी समाजाचे, माळी समाजाचे, कुंभार समाजाचे असे अठरा पगड जातीचे लोक या आंदोलनाबद्दल त्यांच्यात सहानुभूती निर्माण झाली. आणि मग लाडक्या बहिणी असतील, शेतकरी असतील आणि विशिष्ट खून प्रकरणं असतील, सगळा रोष एकटा तुमच्यावर येऊन ठेपलाय आणि तो सिद्ध झाला. तुम्ही जो जरांगे पाटलाच्या विरोधात नरेटिव्ह करणार होतात, जो नरेटिव्ह पसरत होतात, तोच नरेटिव्ह तुमच्या विरोधात पसरला. म्हणून सांगतोय की राज्याचे मुख्यमंत्री मनोज जरांगे पाटलांना चक्रव्यूहात भेदणार होते, पण स्वतः मुख्यमंत्रीच चक्रव्यूहात अडकले. आत्ता तोडगा काढण्याशिवाय पर्याय नाही. अन्नरसद थांबून पाहिली, गावखेड्यातून हजारो आयसर अन्नछत्राच्या खाली मुंबईमध्ये दाखल झाले. मुंबईतल्या मुस्लिम मुस्लिम समाजानं अन्नछत्र सुरू केली, दलित समाजानं अन्नछत्र सुरू केली, अथवा मुंबईमध्ये जो मराठा भाषिक समाज आहे, तुम्हाला जो मुंबईकर वाटला होता की मराठ्याच्या विरोधात उभा राहील, त्यांनीसुद्धा अन्नछत्र सुरू केली. तुम्ही दगडूशेठ आपले सॉरी तुम्ही लालबागच्या राजाचं अन्नछत्र बंद केलं, तिथं मराठ्यांना दर्शनाला बंदी केली. हाही नरेटिव्ह महाराष्ट्रातल्या प्रत्येक कान्याकोपऱ्यापर्यंत आम्ही पोहोचवला आहे आणि याची परिणिती सर्व मराठा एकवटला आहे. आता फडणवीस साहेब, तुम्ही कुठवर तोंड लपवणार आणि कुठवर तोंड काळं करणार? आता तरी तुम्हाला जाग येऊ द्या, अन्यथा तुम्ही पाय उतार होण्याच्याच लायकीचे. जय जिजाऊ.